GramSabha चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा विषय पिक - धान्य योजना. कृषीप्रधान भारतामध्ये शेतकऱ्यांचे जीवन हे पावसावर आणि निसर्गाच्या कृपेवर अवलंबून असते. अशा परिस्थितीमध्ये भारत सरकार शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत असते व शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत असते. त्यापैकीच एक योजना म्हणजे नव्याने केंद्र सरकारने मंजूर केलेली योजना म्हणजे पिक - धान्य योजना होय. आजच्या वेळेमध्ये आपण शासनाच्या पिक - धान्य योजनेविषयी माहिती घेणार आहोत. आपण आहात GramSabha चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्रीय मंत्रिमंडळाने 24,000 कोटी रुपयांच्या खर्चाच्या पंतप्रधान धान्य कृषी योजनेला मान्यता दिली आहे. यामध्ये एकूण 36 योजनांचा समावेश असणार आहे. 2025-26 पासून एकूण 6 वर्षासाठी पंतप्रधान जनधान्य योजना ही राबवली जाणार आहे. या योजनेचे प्रमुख लक्ष म्हणजे सुरुवातीला भारतातील एकूण 100 जिल्हे कृषी जिल्हे म्हणून विकसित करण्याचे ध्येय या ठिकाणी ठेवलेले आहे. या योजनेचे मुख्य ध्येय काय आहेत हे पाहूया. यामध्ये कृषी उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरणास प्रोत्साहन देणे, शाश्वत कृषी पर्यायांचा अवलंब करणे, पंचायत आणि ब्लॉक स्तरावर साठवणूक सुविधा वाढवणे आणि सिंचन व्यवस्था सुधारणे ही या योजनेपाठीमागची केंद्र सरकारने उद्दिष्टे ठेवलेली आहेत. ही योजना एकूण केंद्रीय 11 मंत्रालयांच्या 36 योजनेच्या समन्वयातून राबवण्यात येणार आहे. यामध्ये राज्य सरकारही सहभागी आहे, म्हणजे राज्य सरकारच्याही काही योजना यामध्ये समावेश असते. ही योजना केंद्राच्या कृषी विभागामार्फत राबवली जाणार आहे आणि ती विविध जिल्ह्यांमध्ये त्या त्या जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आणि हवामानानुसार लागू केली जाणार आहे. आता पाहूयात यासाठी किंवा या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे. लाभार्थी हा भारताचा नागरिक असावा, त्याच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जमिनीचे 7/12 दस्तऐवज किंवा कागदपत्रे त्याच्याकडे उपलब्ध असणे आवश्यक आहे. आदिवासी, महिला शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी यांना या योजनेसाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. ज्या व्यक्तींनी याआधी कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नाही त्यांना या योजनेमध्ये प्राधान्य दिले जाणार आहे. आता पाहूयात या योजनेमध्ये समावेश असणारी पिके कोणते आहेत. यामध्ये वेगवेगळ्या हंगामानुसार वेगवेगळ्या पिकांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. जसे की खरीप हंगामातील तांदूळ, बाजरी, मका, सोयाबीन, मूग, उडीद, भुईमूग आणि कापूस. त्या रब्बी हंगामातील पिके म्हणजे गहू, हरभरा, ज्वारी, कांदा. त्याचबरोबर उन्हाळी पिके मका, मूग, भुईमूग, वांगी, टमॅटो, मिरची इत्यादी जवळपास सर्वच पिकांचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे ह्या योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रत्येक स्तरावर आणि प्रत्येक हंगामानुसार लाभ देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता पाहूयात शेतकऱ्यांना नेमका काय लाभ होणार आहे. शेतकऱ्यांना अनुदान व आर्थिक लाभ मिळणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना शेतीमध्ये पेरण्यासाठी उपलब्ध करून देणाऱ्या बियाणावर सरकारमार्फत 50 ते 75% अनुदान मिळणार आहे.
त्याचबरोबर सूक्ष्म खते व जैविक खते यावर इतर 50% अनुदान हे मिळणार आहे. त्याचबरोबर जमिनीची परख करण्यासाठी किंवा जमिनीची प्रतीचा अभ्यास करण्यासाठी एकूण मोफत सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. शेतकऱ्यांना तांत्रिक ज्ञान देण्यासाठी प्रशिक्षण शिबिरे मोफत राबवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन देण्याची सुविधा या योजनेमध्ये केलेली आहे. आता पाहूयात या योजनेसाठी अर्ज कसा भरायचा. हा पीक धान्य योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी आपल्याला महाशासनाच्या अधिकृत पोर्टलवर म्हणजे महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. त्यासाठी आपल्याला mahadbt.maharashtra.gov.in वेबसाईटवर जाऊन आपल्याला लॉग इन करून कृषी विभाग निवडून त्या ठिकाणी आपल्याला अर्ज भरायला लागेल. अर्ज भरून आवश्यक कागदपत्र अपलोड करावे व अर्ज सबमिट करावा. हा अर्ज भरण्यासाठी लागणारे दस्तऐवज म्हणजे आधार कार्ड, 7/12 उतारा, बँक पासबुक, पीक लागवडीचा पुरावा, मोबाईल नंबर आणि फोटो. अशा प्रकारे आपण अर्ज भरू शकतो. त्याचबरोबर पाहूया ह्या योजनेचे फायदे काय आहेत. या योजनेनुसार शेतकऱ्याला चांगल्या दर्जाचे बी बियाणे मिळेल. त्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होईल आणि उत्पादनाचा दर्जाही सुधारेल. त्याचबरोबर शेतकऱ्याची आर्थिक बचत होईल. त्याबरोबरच बाजारात ह्या चांगल्या उत्पादनाला चांगला भाव मिळेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांना तांत्रिक ज्ञान मिळेल आणि नैसर्गिक शेतीलाही चालना मिळेल. त्याचबरोबर ह्या योजनेमध्ये काही अडचणी आहेत. त्यामध्ये प्रथम काही भागात शेतकऱ्यांना योजनेविषयी माहिती मिळत नाही. ऑनलाईन अर्जासुद्धा अनेक तांत्रिक अडचणी आढळतात. वेळेवर बी बियाणे उपलब्ध होण्या खाजगी पुरवठादार दुरुपयोग करतात, तर काही वेळा अर्ज कागदपत्रे चुकीची भरली जातात. त्यामुळे सुधारणेची गरज आहे. त्यामुळे काही सुधारणाची आवश्यकता आहे. त्यामध्ये प्रथम म्हणजे ग्रामपातळीवर माहिती केंद्र सुरू करणे, कृषी सेवकांची संख्या वाढवणे, ॲप व SMSच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचवणे, वितरण व्यवस्थेची पारदर्शकता ठेवणे आणि महिला या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे. शेवटी पीक धान्य योजना ही केवळ एक आर्थिक योजना नाही, तर ते शेतकऱ्यांच्या जीवनात एक सकारात्मक परिवर्तन घडवणारी योजना आहे. योग्य अंमलबजावणी, वेळेवर मार्गदर्शन आणि शेतकऱ्यांचा सहभाग असल्यास ही योजना महाराष्ट्रातील शेती आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते.